3.5 वर्ष या लोकेशनवर काढली आहेत. अगदी घरासारखं राहत होतो आम्ही सगळे. याच्या पुढे बहुतेक आता नाही नसणार आहे इथे माझं शूट. माणसं चांगली आजूबाजूला असल्यामुळे तितकंच चांगली जडणघडण झाली माझी. त्रास माहिती असायचा की काय होतोय मला, कारण सतत एक 14 तास बांधलेले केस आणि इथे पिन्स आणि त्या टाईट वेण्या, त्यामुळे डोकं दुखायचं. त्या पिन्स असायच्या वीकच्या, त्या तिथे लाल झालेलं असायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Sanchita Thosar. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आत्ता आहे मुरंबा या मालिकेच्या मेकअप रूममध्ये आणि तुम्हाला आता माहिती आहे मालिकेमध्ये रमाचा एक नवीन लुक दिसणार आहे. तर रमा रेडी होते, तिच्याशीच गप्पा मारूया. हॅलो, फार गोड दिसतेस.
हॅलो, thank you.
हा वीक सूट होतोय ना?
हो, हा लुकच मला खूप आवडलाय. म्हणजे माहीनंतर मला खूप ट्राय करायला मिळालं या सिरियलमध्ये. म्हणजे असं मला नाही वाटत आहे काही राहिलंय आता ट्राय करायचं. सो हेही झालं, हे मला हवं होतं एक, तेही झालं.
हे झालं. कारण मालिका जेव्हा सुरू झाली तेव्हा रमाचा असा तो 2 वेण्यांवाला लुक होता, तोही प्रेक्षकांना खरं तर आवडला होता. पण बरेच काही महिन्यानंतर ते म्हणायला लागले किंवा वर्षानंतर की आता बदलायला हवं, रमाने बदलायला हवं. आणि मग माही आयुष्यात आली आणि ती एकदम वेगळ्या लुकमध्ये.
हो, म्हणजे एक खूप आवडती गोष्ट आहे माझी, जेव्हा म्हणजे जितकी वर्ष आता मी 3.5 वर्ष करते हे काम, कुठेतरी असं वाटतं की आपल्याला आता थोडंसं बोर होतंय, तेव्हा तेव्हा मला स्टार प्रवाहाने, आमच्या अख्ख्या टीमने मुरंबाच्या ती संधी दिली आहे की आम्ही काहीतरी वेगळं करू. म्हणजे जेव्हा असं वाटायला लागलं तेव्हा माही आली, माहीचं झालं, मग ते बरेच काळ चाललं. त्या काळात मी खूप काम केलं, खूप शूट केलं, ते तितकीच माझी तब्येतही बिघडली. त्याच्यानंतर मी त्यातून रिकवर होऊन परत आता एक परत एक थोडंसं झालं, तेव्हा असं मला झालं की आता तेव्हा लीप आलं. म्हणजे ह्याच्यानंतर मला जेव्हा कळलं, म्हणजे त्याची चर्चा आधी खूपच चालू होती की घेतोय नाही हो, काय करतोय नक्की, असं की हेच कंटिन्यू करायचं. असं झाल्यानंतर मला असं वाटलं की हे करायला मिळालं तर खूपच छान वाटेल, कारण आता फक्त लुक चेंज नाही आहे, रमा पण थोडीशी बदलली आहे आणि ramakshay आता एकत्र नाही आहेत. मग त्यांचं सगळं तो प्रवास, त्यांची मुलगी, हे सगळं करताना मला खूप छान वाटतंय. म्हणजे आधी थोडंसं रमा अल्लड होती, मग नंतर तिच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स आले, त्याच्यानंतर ती थोडीशी मच्युअर झाली, पण तशीच होती. आता एक मला ते करतानाही जाणवतं की किती असं राहून ते करायचंय आणि प्रत्येक वेळेला कुठेतरी एकदा माही येते, एकदा रमा येते. तर आता हे सगळं, त्यामुळे आता हे करताना सुद्धा असं होतं मध्ये मध्ये की कधीतरी असं होतं, कधीतरी म्हणजे एक वेगळं एक ती स्माईल येते जी आधीची होती. तसं न करता आता पूर्ण सगळं वेगळं आहे. बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, आजूबाजूला माणसं वेगळी आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करताना पण मज्जा येते.
तर हे सगळं चालू आहे. आणि आत्ता आमचे म्हणजे ह्या टीमबरोबर काम करत होते तेव्हा इथेच असायचं सगळं, किंवा काही वेगळे लोकेशन्स असायचे तेव्हा ते आम्ही वरच करायचो एका रूममध्ये. पण आता तसं नाही आहे, सगळेच लोकेशन वेगळे आहेत. त्यामुळे मी आज चौथा दिवस आहे, चौथ्या 4 दिवसांनी आली आहे या सेटवर.
ओ, हां.
आणि जेव्हा मला कळलं होतं की हे लोकेशन पण चेंज होतंय तेव्हा मला थोडं असं वाटलं होतं की 3.5 वर्ष या लोकेशनवर काढली आहेत, अगदी घरासारखं राहत होतो आम्ही सगळे. आणि ज्या दिवशी मला कळलं की याच्या पुढे बहुतेक आता नाही नसणार आहे इथे माझं शूट, त्या दिवशी मला माझं पॅकअप लवकर झालं होतं, तर मी त्यांना विचारलं की काय माझं नसणार आहे का इकडे? नाही आहे आता तुझं इथून पुढे. मग इथे आम्ही इथे हे सगळं जे काही केलं होतं सजावट वगैरे खूप मन लावून सगळी रूम सजवली होती. इथल्या ज्या काही आठवणी आहेत, इथे असलेला कम्फर्ट झोन तो वेगळा आहे. तर इथून त्या दिवशी मी सगळं सामान, माझं खूप सामान होतं, इकडे एक विजन बोर्ड होता आणि इकडे माझं ते एक लॅम्प असायचा जो मी आराम करायला ती लाईट लावून झोपायचे, तो एक लॅम्प, एक माझ्या खूप साऱ्या बॉटल्स, कारण मला बॉटल्स खूप आवडतात, <laughs> खूप साऱ्या बॉटल्स, <laughs> आज एक नवीन आली आहे, खूप साऱ्या बॉटल्स आणि पुस्तकं, माझी डायरी, मला मध्ये मध्ये पेंटिंग करायला, ड्रॉइंग करायला आवडते, तर ते सगळं सामान इथे होतं.
आज एक नवीन आली आहे ना?
तर ते सगळं भरताना मला असं थोडंसं इमोशनल होत होतं. आणि आता लीप नंतर आपले मुरांबाची टीममधले काही मेंबर्स नसणार आहेत, त्यांचा प्रवास लीपच्या आधी तिथेच संपलाय. तर त्या दिवशी त्यांचाही शेवटचा सीन होता, तर त्यांनी तो शेवटचा सीन शूट केला आणि माझं शूट इथे नसणार होतं, त्यामुळे मी माझं सगळं सामान घेतलं आणि इथून आम्ही सगळे एकत्र बाहेर पडलो. तेव्हा खूप इमोशनल फिलिंग होती ते, कारण आपण जेव्हा इतकी वर्ष पहिली सिरियल आणि त्याचे 1100 भाग पूर्ण झाले आणि म्हणजे लक्ष देऊन बघतात सगळेच त्या रमावर, माहीवर तितकंच प्रेम करतात, सिरियलवर प्रेम करतात, सिरियलमधल्या सगळी जी टीम आहे त्यांच्यावर प्रेम करतात. त्यामुळे इतकं ग्रेटफुल आहे ना मी या सगळ्या गोष्टीसाठी. मी रोज thank you म्हणते की thank you, मला इतकी चांगली माणसं दिली माझ्या आजूबाजूला, पहिला प्रोजेक्ट एवढा छान दिला, त्यामुळे मी खूप छान शिकू शकले. मी हे प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये बोलते, मला वाटतं की माणसं चांगली आजूबाजूला असल्यामुळे तितकंच चांगली जडणघडण झाली माझी आणि छान वाटतंय मला, खूपच छान वाटतंय. आणि
आणि आम्हालाही प्रेक्षकांनाही बघायला ते तितकंच छान वाटतं, कारण ती रमा आम्हाला आवडलेलीच, पण आमची रमा आता मोठी झाली आहे, ग्रो झाली आहे, हे बघायला आम्हाला जास्त आवडतं. मला सांग ना, या नवीन लुकबद्दल सांग आणि या नवीन भूमिकेबद्दल पण सांग, म्हणजे रमा कशी बदलली आहे, काय काय बदल झालेत तिच्यामध्ये?
आत्ता जेवढे मी सीन्स केलेत ते तुम्हाला बघायला मिळतीलच. तिचा पहिला सीन असा होता जो टेलिकास्ट झाला काल, त्यात ती वेश बदलून जाते की ती ज्या संस्थेसाठी काम करत असते तिथे ती वेश बदलून जाते, तिथली माणसं कशी काम करतायत, संस्कार तेच आहेत कारण रूट्स आपले नाही बदलत, पण थोडंसं एक खूप काही काही झाल्यामुळे आयुष्यात ती तिच्या मुलीला मिस करतेच आहे, नवरा बरोबर नाहीये, त्यामुळे तो एक लोनलीनेस असतो तो आहेच. पण तिच्या आयुष्यात, रमाच्या आयुष्यात आधी बाबा नव्हते, आई होती. आता तिला एका नवीन माणसाच्या रूपात बाबा मिळाले. सो त्यांच्याबरोबरचं नातं करताना किंवा इमोशनल आहे पण ते तितकंच न दाखवणं किंवा आधी जेवढी इमोशनल एक्सप्रेस व्हायची, पटकन अल्लडपणे ते बोलून जायची जे मनात आहे, ते आता नाही होते. म्हणजे मला ते करतानाही जाणवतं की अरे आता इथे पाणी यायचं खरं तर माझ्या डोळ्यात, म्हणजे न सांगता इतकी सवय झाली होती की कुठे कुठला मुद्दा आपल्याला जवळचा आहे आणि कुठला हृदयाच्या जवळचा आहे, तिथे तिथे बरोबर पाणी अश्रू यायचा. आणि आताही तो येतो, पण मला सर सांगतात आमचे की नाही, पाणी डोळ्यातून बाहेर नाही काढायचंय. सो तिथे मला थांबावं लागतं, तिथे ते कंट्रोल करून तितक्याच कठोरपणे आणि तितक्याच कडक शिस्तीची दाखवली आहे ती एकदम. आणि ज्या गोष्टी तिला आवडायच्या त्या तिच्यापासून सगळ्याच लांब गेल्या आहेत. म्हणजे तिला स्वयंपाक करायला आवडायचा, सो तोही ती नाही करत आहे आता. एक वेगळंच काम हाती घेतलंय आणि ती ते तेवढ्याच शिस्तीने आणि आवडीने करते, जबाबदारीने वागतीये खूपच. सो एकही माणूस जवळचा नसल्यावर माणूस कसा होईल, ते खरंच खूप भीतीदायक आहे हे सगळं करणं, कारण ते तितकंच म्हणजे हे नको कुणाच्याच आयुष्यात असं वाटतं आपल्याला, पण छान वाटतंय तसंही कधीतरी ठीकच आहे.
<laughs> मला सांग या रमामध्ये लुकमध्ये काय काय चेंजेस आहेत? म्हणजे आधीची रमा 2 वेण्या आणि ती एक साडी, तिच्या अशा काही ठरलेल्या टिपिकल साड्या होत्या तशा. पण या लुकमध्ये काहीतरी वेगळं पण आहे. तुझ्या हेअरस्टाईल पासून सगळं चेंज झालंय.
हो बघ ना, म्हणजे कानातले हे सगळं कधीच नाही. म्हणजे रमा नॉर्मल जरी सणासाठी रेडी व्हायचं असेल तरी एक ठुशी वगैरे घालून नॉर्मल रेडी झाली आहे, पण तसं अजिबातच नाहीये. ती स्वतःबद्दल, स्वतःच्या हेल्थबद्दल आता खूप लक्ष देऊन सगळं करतेय. सो साड्या आणि तो एक असा ताठपणा ते मला जमत नाही, कारण सतत एक अशी अशी वावरायची सवय लागली तर असं एकदम होतं तेव्हा नाही जमत बऱ्याचदा. पण लुक मला खूपच आवडलाय आणि त्याचा लुक प्रेक्षकांना सुद्धा खूप आवडलाय, कारण आम्ही जेव्हा काल लाईव्ह गेलो होतो तेव्हा त्यांच्या कमेंट्स येत होत्या खूप साऱ्या की रमा छान दिसतीयेस, हा लुक बरा वाटतोय. म्हणजे दोन वेळा तर गोड होत्याच, त्या खूपच गोड होत्या. पण नंतर नंतर त्यांचं असं झालं होतं की आता बदला थोडंसं, काहीतरी वेगळं बघायला. तर माहीच्या रूपात त्यांना माझं वेगळं रूप बघायला मिळालं. नंतर माही आल्यानंतर रमा पण थोडीशी बदलली होती, तर ते सगळं झालंच. पण हा लुक मला आवडलाय. म्हणजे हा कधीपासून करायचा होता मला, <laughs> जेव्हा ते फोटोज वगैरे गेले तेव्हा खूप कमेंट्स आल्या की तू हिच्यासारखी दिसतेस किंवा असं वाटतंय, आता हे छान वाटतंय, हे एक वेगळं वाटतंय. तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी मला त्यांना ज्या रूपात बघायचंय त्या रूपात बघून झालंय आणि मलाही खूपच आवडलंय आणि खूप सुटसुटीत वाटतंय.
आता आईने पण काय हे दिले प्रतिक्रिया, कारण आधीच्या, कारण त्यांनी तुला पहिल्यापासून बघितलेलं आहे सगळ्या ह्याच्यामध्ये.
तिला माझा त्रास माहिती असायचा की काय होतोय मला, कारण सतत एक 14 तास बांधलेले केस आणि इथे पिन्स आणि त्या टाईट वेण्या, त्यामुळे डोकं दुखायचं रात्री घरी गेल्यानंतर. मग इथे त्या पिन्स असायच्या वीकच्या, त्या तिथे लाल झालेलं असायचं. हे सगळे त्रास होते आणि मुळात खूप वेळ लागायचा. <laughs> त्यामुळे तिचं असं लवकर जा, त्यासाठी रेडी व्हा, तुझी झोप पण नाही होत.
<laughs>
त्यामुळे तिला असं हा आता सुटसुटीत आहे, मस्त आहे, ठीक आहे, तू खुश आहेस ना, मग ठीक आहे.
<laughs> वाव! मला असं वाटतं की आता तू अर्धी रेडी झालेली आहेस, आता साडी चेंज आहे, आपण पटकन तू साडी चेंज करून घे आणि मग परत भेटूया तुझा पूर्ण लुक बघायला. येस, <laughs> ट्रान्झिशन पण दिलंस.
ट्रान्झिशन पण दिलं.
चलो फायनली रमा रेडी झाली आहे आणि फार फार कमाल दिसतेस.
<laughs> Thank you,
<laughs> हा लुक छान आहे, मला फार आवडलाय.
thank you.
<laughs> तर मग आता
मलाही खूप आवडलाय. मी खुश असते या लुकमध्ये, बघ ना, सतत एक स्माईल असते चेहऱ्यावर.
रेडी आहेस? हा, पण ती रमाच्या मी आधीपासूनच बघितले, त्यामुळे स्माईल.
हा सुटसुटीत कम्फर्ट आणि सुटसुटीतपणाची स्माईल आहे ही वेगळी.
पण शिवानीला पण असा लुक कधी कधी करायला हरकत नाही, छान दिसतो तुला हा लुक.
Thank you. करेनच मी आता. आता मला कळलंय की हे जरा छान दिसतंय माझ्यावर, सो मी हे ट्राय करेन कधीतरी.
कधीतरी पुढच्या. येस, नक्की ट्राय कर, पण हे कमाल आहे. आणि ऑल the best Shivani या नवीन रमासाठी.
Thank you. <laughs> Thank you.
1100 भाग नुकतेच पूर्ण झाले आहेत, अजून 2100 3100 असे भाग पूर्ण होऊ देत. <laughs> एवढी छान मालिका ही चालू दे आणि छान छान नवीन एंट्री पण झाल्या आहेत आता, आपण त्या निमित्ताने पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत, पण तुर्तास थांबूया.
हो, thank you.
Thank you.
Thank you.